पाण्यात पोहण्याचा मोह जीवावर बेतला, छत्री तलावात बुडून दोन तरुणांचा मृत्यू. अमरावती शहरालगत असलेल्या छत्री तलाव येथे पाण्यात बुडून दोन तरुणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. शेख उमर वयवर्ष 19 आणि अयान शेखजीत शहा वयवर्ष 16 अशी मृत तरुणांची नावे आहेत. दोघेही तरुण शहरातील कुंभारवाडा परिसरातील रहिवासी आहेत. ईदचा उत्सव साजरा करण्यासाठी ते छत्री तलाव परिसरात फिरायला गेले होते. दरम्यान शेख उमर याला पाण्यात पोहण्याचा मोह झाल्याने त्याने तलावात उडी घेतली. मात्र त्याला पाण्याचा अंदाज न आल्याने तो पाण्यात बुडू लागला. त्यामुळे त्याला वाचविण्यासाठी अयान शहा याने देखील छत्री तलावात उडी घेतली. मात्र दोघेही पाण्यातून बाहेर येण्यास अपयशी ठरले. त्यामुळे दोघांचाही मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच फ्रेझरपुरा पोलीस व DDRFचे पथक घटनास्थळी दाखल झाले. दुपारी 3च्या सुमारास DDRFच्या पथकाने दोन्ही तरुणांचे मृतदेह तासाभरानंतर बाहेर काढले. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. फ्रेझरपुरा पोलिसांनी दोन्ही तरुणांचे मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवले. दरम्यान या घटनेमुळे कुंभारवाडा परिसरात शोककळा पसरली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Amravati.